आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज आझाद मैदानावर माथाडी कायदा बचाव कृती समितीचे आजपासून आमरण उपोषण आणि साखळी उपोषणात आज आमदार शशिकांत शिंदे यांनी सरकारला धारेवर धरले. यावेळी उपस्थित आमदार नरेंद्र पाटील, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. पाहुयात आमदार शशिकांत शिंदे यांनी कशा प्रकारे सरकारला धारेवर धरले.
पवार साहेब, त्याच्यानंतर परत वाराईच्या बाबतीमध्ये निर्णय आला. बाबा, वाराईच्या संदर्भातला निर्णय आला. परवाच्या दिवशी बीजेटीआयचे सगळे मंडळी मार्केटमध्ये फिरत होते आणि सांगितलं एक तारखेपासून कोणी आम्ही वाराई देणार नाही. आता हे कमी पडतं का काय? ते परत एक चौसष्ट नंबरचं बिल आणलंय. आज महाराष्ट्रातल्या सगळ्या बाजार समित्या बंद आहेत, सगळ्या व्यापाऱ्यांनी मार्केट बंद केलेली आहे. चौतीसचं जसं बिल आलं तसं चौसष्टचं नवीन बिल आणलेलं आहे. काय बिल मध्ये त्या आंतरराष्ट्रीय इंटरनॅशनल मार्केट करायचंय. त्याला ते मॉडेल ऍक्ट आणला, त्याला विरोध केला म्हणून ते करता येत नाही. खाजगीकरणाला आपला विरोध होतो, व्यापाऱ्यांचा विरोध होतोय म्हणून त्याला ते करता येत नाही. म्हणून इंटरनॅशनल मार्केटचं गोंडस नाव देण्यात आलं. इंटरनॅशनल मार्केटच्या माध्यमातून त्यांनी जे बिल आणलेलं आहे त्या बिलासाठी तेवीस तारखेपर्यंत शेवटपर्यंत हरकती घ्याव्या अशा प्रकारचा एक त्या ठिकाणी आदेश होता. महाराष्ट्रातल्या सगळ्या व्यापाऱ्यांनी, माथाडी कामगारांनी त्याच्या हरकत घेतलेली आहे. त्याचे दोन मुद्दे महत्वाचे आहेत. नियुक्ती कोणाला करावी हा सरकारचा पक्ष आहे, मी त्याच्यावर जास्त भाष्य करणार नाही. पण त्यामध्ये असं सांगण्यात आलं, यामध्ये जी कमिटी केली जाईल ती कमिटी पॉलिसी डिसाईड करेल, निवडून आलेली नव्हे तर नियुक्त केलेली असेल. म्हणजे सरकारचा रस्ता साफ व्हावा. नियुक्त केलेले कमिटी सरकार जे बोलेल ते मम बोलेल आणि यामध्ये परस्पर असलेला व्यवसाय मग कोल्ड स्टोरेजला असेल, वेअरहाऊसला असेल, ही करण्याची मुभा सुद्धा देण्याचा, लायसन देण्याची मुभा देण्याचा सुद्धा अधिकार या कमिटीला असेल. चौतीसने अगोदरच आम्ही मरतोय, चौसष्टच्या माध्यमातून परत आम्हाला कायमचं घरी बसवण्याचा प्रयत्न सरकार करताय.
कोणाच्या डोक्यामधून हा अजेंडा निघतो मला कळत नाही. मला अजून एक बातमी कळली. मला असं कळलं की आता माथाडी कामगारांच्या जागी तो राजीनामा दिल्यानंतर त्याचा मुलगा किंवा कोणतरी आपण लावतो. आता बाबा तो मुलगा लावला जाणार नाही, त्यांचा माणूस लावला जाणार नाही. वेळ पडली तर सुरक्षा रक्षकासारखी माथाडी कामगारांची सुद्धा भरती करायची आणि जिथे जिथे माथाडी कामगार लागतील तिथं कामगाराच्या जागी माथाडी कामगार लागणार नाही, तो बोर्डातून पाठवायचा. अशा प्रकारचा नवीन अजेंडा येतोय, अशा प्रकारची सूचना आम्हाला मिळाली. त्याला डोकं फिरलंय का सरकारचं मला कळत. कायदा संपवण्याच्या बाबतीमधली भूमिका वेगवेगळ्या पद्धतीने घेण्याचा निर्णय होत असेल, एकदा आम्हाला सांगून टाका की आम्हाला तुम्हाला मारूनच टाका.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, मुंबई.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.